नमस्कार, मी विजय गते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन साजरा झाला साजरा केला जातोय, साजरा होतोय. परंतु महाराष्ट्र दिनाचं एक औचित्य साधून मीरा भाईंदर शहरामध्ये आज आगळा वेगळा कार्यक्रम हा इथे आयोजित करण्यात आला होता. तो म्हणजे एका सामाजिक संस्थाने पुढाकार घेऊन मराठी भाषा वाचण्यासाठी, मराठी भाषा कळण्यासाठी, ही पुढच्या पिढीसाठी मराठी पुस्तकाची ग्रंथपेटीचा आज उ- उद्घाटन सोहळा इथे पार पडलेला आहे. त्यांच्या मार्फत, या सामाजिक संघटनेच्या मार्फत त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी भाषा ही जर वाचली तर मराठी भाषा कळेल. प्रत्येक ठिकाणी राजकारणी लोक मराठी भाषा बोलण्यासाठी जी काही ताकद लावली जाते, जी आंदोलनं केली जातात, जी मारपीट केली जाते, परंतु मराठी भाषा बोलण्यापेक्षा मराठी भाषा जर कळली तर ती ऑटोमॅटिकली आपल्याला बोलता येईल. कुठेतरी हा त्यांचा पाठीमागे हा त्यांनी घेतलेला पुढाकार आहे. नक्की ह्या संस्थेचे जे संस्थापक आहेत त्यांचं त्यांचं म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय. आज आपल्या मार्फत एक आगळा वेगळा महाराष्ट्र दिन इथे साजरा करण्यात आलेला आहे. काय नक्की संकल्पना आहे, काय सांगाल आम्हाला?
मागील काही महिन्यांपासून विविध बातम्या आपल्यापर्यंत येतात. काल एक रात्री बातमी ऐकली NavaRashtra चॅनलच्या माध्यमातून की दादरमधली केवळ अठरा विद्यार्थी शिल्लक राहिल्यामुळे एक मोठी शाळा, प्रसिद्ध शाळा ही बंद करण्यात आली किंवा बंद पाडण्यात आलेली आहे. दुर्दैव होतं, कारण अनेक वेळा राजकीय पक्षाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली पाहिजे, मराठीमध्ये बोला, मराठीच आम्हाला ऐकायचे, हे राष्ट्र हे राज्य मराठी माणसांचं आहे, असं अनेक चर्चा आपण ऐकतो. गर्व होतो कारण मीही शेवटी मराठी आहे. परंतु प्रश्न मनाला हा पडतो की हे सर्व एका बाजूला ठीक आहे, पण ज्या शाळेच्या माध्यमातून, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून, ज्या पुस्तकांच्या माध्यमातून मराठी खऱ्या अर्थानं लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत मनावरती बिंबवली जाते, ती गिरवली जाते, अशा जर मराठी शाळाच बंद पडल्या मग ही मराठी भविष्यामध्ये उरणार तरी किती आणि पुरणार तरी किती?
म्हटलं आता हा सगळा राजकीय वादाविवादाचा विषय किंवा एक टेक्निकल पाग आहे, ह्याला काय ॲक्च्युली सॉल्युशन असेल मला माहिती नाही, पण आम्ही सर्व marathi माणसांनी आज एक निर्णय घेतला. हे सर्व marathi परिवारातली माणसं आहेत, पक्षापलीकडे या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेली आहेत. तुमच्यासारखे पत्रकार आमच्यासोबत आहे, नवराष्ट्राची पूर्ण टीम आमच्याकडे आहे, सिटी सिटीजन वृत्तांताची टीम आमच्याकडे आहे. हे सगळ्यांनी एक निर्धार घेतला की सुरुवात आपण करूया. बरं, ही सुरुवात करायची कशी, तर आपल्या माध्यमातून किमान शंभर पुस्तकांची एक पेटी ही आपण प्रत्येक परिसरामध्ये उपलब्ध करून द्यायची आणि त्या शंभर पुस्तकांच्या माध्यमातून अतिशय मोफत पुस्तक तुमच्या दारी, तेही marathi पुस्तक तुमच्या दारी या संकल्पनेच्या आधारे हा उपक्रम राबवायचा आणि ज्या ज्या वाचकांना मराठीची आवड आहे त्यांच्यापर्यंत अगदी घरपोच दारात त्यांचे ते पुस्तक पोचवायचं. किमान पाच ते सहा दिवस त्यांच्या घरात, त्यांच्या दारात, त्यांच्या विचारांमध्ये हे पुस्तक रमवायचं, ठेवायचं, त्यानंतर पुन्हा एकदा दुसरं पुस्तक दारात जाऊन ठेवायचं. अशी एक शृंखला आम्ही सुरू करत आहोत. एक या ठिकाणी आम्ही अनुक्रमणिका बनवलेली आहे. त्या अनुक्रमणिकेमध्ये जवळजवळ पाचशे पुस्तकांचा उल्लेख आहे आणि सगळी पुस्तकं आमच्याकडे उपलब्ध आहेत. एक महिना हा उपक्रम राबवायचा, मग पुढच्या महिन्यात दुसरी पेटी, आणि आम्ही याची खात्री देतो जी कुठची पेटी पुढच्या महिन्यात दारात तुमच्या येईल त्यातलं एकही पुस्तक मागच्या पेटीतलं रिपीट नसेल. असा हा उपक्रम अतिशय काळजीपूर्वक ही संपूर्ण marathi टीम आज एक मेच्या दिवशी महाराष्ट्र दिनी आम्ही राबवत आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की marathi जपूया, marathi वाचूया आणि खऱ्या अर्थानं मराठीचं संवर्धन करूया.
विशेषतः मीरा भाईंदर शहरामध्ये हा तुमच्या मार्फत हा नवीन पायंडा रचला जात आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, शेवटी मी marathi शाळेत शिकलेलो आहे. माझं शिक्षण हे म्युन्सिपल स्कूलमध्ये, म्हणजे महाराष्ट्र शासनाने ज्या शाळा उभ्या केल्या त्या शाळेतून हा उगम झालेला विद्यार्थी आज या लेवलला पोहोचलेला आहे. त्यामुळे अनेक जे मथळे बाहेर ऐकायला मिळतात की इंग्रजी माध्यमांची अत्यंत गरज आहे, मग ते C B S E board असेल, I C C board असेल, मला ते इतकंसं भावत नाही. कारण मराठीमध्ये या भाषेमध्ये ही जी भावना आहे शिकण्याची आणि मातृभाषेत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्या त्या विद्यार्थ्यांनी आकाशाला गवसणी घातलेली आहे, हा इतिहास आहे. कारण समजणं, एखादा विषय समजून घेणं आणि तो त्या प्रकारे पुढे घेऊन जाणं, ही ताकद ही प्रत्येक जातीच्या प्रत्येक भाषेच्या मातृभाषेतच असते. हा इतिहास आहे आणि हे अतिशय वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. आता याच्यावरती इतर भाषेचा पगडा कशासाठी? ठीक आहे, एखादी भाषा ही व्यावहारिक भाषा असावी, एखादी भाषा ही कुठेतरी कॉर्पोरेट लेवलची भाषा असावी, एखादी भाषा ही मुलांच्या उद्याच्या भविष्यासाठी असावी, हे सगळं ठीक आहे. परंतु मातृभाषेवरती पूर्णतः अन्याय करून आणि मातृभाषेचं पूर्णतः ती संपवून असा कोणताही प्रकार जर कधी घडत असेल तर जास्त काळ हे विद्यार्थी त्यांच्या आयुष्यात जगू शकत नाही. म्हणून marathi वाचली पाहिजे, संवर्धन झाली पाहिजे, यासाठी हे सर्व marathi बांधव आज एक मेच्या दिवशी या ठिकाणी एकवटलेले आहेत.
सर, नक्कीच आता सध्याचं जग हे समाज माध्यमांच्या भोवताली फिरणारं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आता हे पुस्तकांचा हा जो स्तुत्य उपक्रम काढलेला आहे, तुम्हाला असं वाटतं की जे समाज माध्यमांवरती मोबाईलला चिकटून राहणारी मुलं पुस्तकांकडे वळतील का?
तेच आमची मानसिकता असेल आणि तेच आमची मेहनत असेल आणि आम्ही सुरुवात केलेली आहे. आज जर या उपक्रमाच्या माध्यमातून शंभर पुस्तकांना शंभर वाचक जरी भेटले तरी आजच्या दिवसाचा आमचा हा जो खारीचा प्रयत्न आहे हा सिंहाचा प्रयत्न ठरेल असं मी मानतो.